मी आरुषी प्रदीप पाटील. मी विवेकानंद विद्यालय चोपडा येथील नववीची विद्यार्थिनी आहे. आज मी कथा सादर करणार आहे आणि कथेचं नाव आहे बंधू प्रेमाची शिकवण. ऐका तर मग. मे महिन्याच्या सुट्ट्या होत्या. श्याम व त्याची सारी भावंडे त्यावेळी घरी जमले होते. पुण्यास मामांकडे शिकावायला राहिलेला श्यामचा मोठा भाऊ घरी घरी आला होता. श्यामचा मोठा भाऊ पुण्यास देवीच्या साथीत आजारी पडला होता. त्यास अतोनात देवी आल्या होत्या. अंगावर तीळ ठेवण्यासही जागा नव्हती. मोठ्या मुश्किलीने श्यामचा दादा वाचला होता. श्याम पोलीस जवळच शिकावायला राहिलेला होता. शनिवार रविवार सुद्धा श्यामच्या मनात आले तर तो घरी येऊन जावयाचा. परंतु श्यामचा मोठा भाऊ दोन वर्षात घरी येत असे. त्यावेळी तो दोन वर्षात घरी आला होता. दुखण्यातून उठून अशक्त होऊन घरी आला होता. देवीच्या रोगातून उठलेल्या माणसाच्या अंगात उष्णता फार वाढते. देवीची फार आग असते. काहीतरी थंड पदार्थ पोटात जावयाची आवश्यकता असते. गुलकंद देणे सर्वात चांगले. परंतु श्यामच्या घरून कुठून येईल गुलकंद? पैसे कुठून आणावयाचे? म्हणून श्यामच्या आईने गरिबीचाच उपाय शोधून काढला. आईने दादासाठी कांदेपाक केला. आई रोज दादाला पाकातील दोन कांद्याच्या फोडी देऊ लागली. एके दिवशी श्याम आईला म्हणाला, आई आम्हाला नको देऊस कधी पाकातला कांदा. दादाला कांदे बिंदे, त्याला भातावर तूप जास्त, दही जास्त, आम्हाला काहीच नाही. आम्ही जवळचेच ना, आम्ही नेहमी घरी येत असतो, आम्हाला कोण विसरतो? जवळचे असे कोपऱ्यात बसे, लांबचे स्वप्ने दिसे. आहे बोवा, दादाची मात्र समान आहे. आमच्या शब्दांनी दादास वाईट वाटले. श्यामचा दादा थोर मनाचा होता. शिक्षणासाठी दादालाही पुष्कळ कष्ट सहन करावे लागत होते, परंतु दादा मुकाट्याने सारे सहन करीत असे. श्यामसारखा खट्याळ खोडसाळ तो नव्हता. शांत व धीमा होता. समुद्र जसा आत दळवळणाने जळत असतो तसा दादा आत दुःखाने अपमानाने जडे, परंतु तोंडातून ब्र शब्द काढत नसे. दादा आईला म्हणाला, खरेच आई, मला एकट्याला खायला लाज वाटते हो. उद्यापासून मला नको देऊस. साऱ्यांना देणार असशील तरच मला दे. देव्या बऱ्या झाल्या, आता काय बरणीत आहे तो चार दिवस आम्ही सारे मिळून खाऊ. आई म्हणाली, श्याम तुम्ही कुणी माझी सावत्री मुलं आहात का रे? असे काय घालून पाडून बोलतोस? त्याच्या तळपायांची डोळ्यांची सारखी आग होत असते. रात्री तळमळत असतो तो. खाण्यासाठीच का जन्म आहे श्याम? तू का आता लहान आहेस? मग पोथ्या पुराणे कशाला रे वाचतोस ती? रामावर लक्ष्मणाचे भरताचे केवढे प्रेम, उगीचच वाचतो वाटते. काही त्यातला बोध घ्यावा. तुझाच ना तो भाऊ का कोणी परका आहे? अरे परक्याचाही हेवा करू नये. परकाही आजारी असेल तर त्याला द्यावे. सख्या भावाचा का असा मत्सर करावा? पुढे मोठेपणी एकमेकांची तोंडेही नाही पाहणार मग तुम्ही. असे करू नये श्याम. त्या दिवशी श्याम रागावलेला होता. सकाळपासून तो कोणाशी धड बोललेला नव्हता. दुपारची जेवणे झाली. दादा पडला होता. दादा आपले तळवे हाताने कुरवाळीत होता. दादाच्या तळव्यांची सारखी आग होत असे. श्याम दादाच्या पायांवर पाय देत असे, त्यामुळे दादास बरे वाटे. परंतु त्या दिवशी श्याम रागावलेला होता. दादा श्यामकडे पाहत होता, मुकेपणाने त्याला बोलवीत होता, परंतु दादाच्या पायांवर पाय द्यायचे नाही असे श्यामने ठरविले होते. शेवटे शेवटी दादाने श्यामला हाक मारली व तो म्हणाला, श्याम देतोस का रे पायांवर पाय? मला तुला सांगावयाला लाज वाटते हो, रोज रोज तरी तुला किती सांगावयाचे. पण श्याम, मी पुण्यास गेल्यावर नाही हो तुला सांगणार, दे रे जरा. दादाच्या शब्दांनी श्यामात विरघळून गेला होता, परंतु अहंकार होता. ज्याप्रमाणे बर्फाच्या राशी सूर्याच्या किरणांनी वितळतात, त्याचप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या स्पर्शाने वितळतात. श्याम दुष्ट झाला होता. श्याममधले सारे प्रेम त्या दिवशी मरून गेले होते. दादाच्या शब्दास त्याने दाद दिली नाही. काही केल्या तो उठला नाही. आई जेवत होती. दादाचे शब्द आईच्या कानी पडले. आई हात धुवून दादाजवळ आली व म्हणाली, गजू, मी देते हो तुझ्या पायावर पाय. त्याला कशाला सांगतोस, त्याला कशाला बोलतोस, तो कोण तुझा भाऊ सख्खे दाईत पक्के, असे म्हणत आई खरेच दादाच्या पायांवर पाय देऊ लागली. तिकडे उष्टी खरकटी तशीच पडलेली होती. खटाळभर भांडे घासायची होती. ते सारे आईने पडू दिले. स्वयंपाकघराचे दार कुत्रे वगैरे येऊ नयेत म्हणून लोटून आई दादाच्या सेवेसाठी आली. श्यामची प्रेममूर्ती, कष्टमूर्ती, त्यागमूर्ती आई, मोठ्या मनाची आई. एक शब्दही श्यामला ती बोलली नाही, त्यावर रागावली नाही. शेवटी श्याम श्याम शर्मावला. त्याचा अहंकार पार वितळला. तो आईजवळ आला व म्हणाला, आई, मी देते हो दादाच्या पायावर पाय. आई हो ना दूर. आई म्हणाली, श्याम, द्यायचे असतील तर नीट दे, हळूहळू दे, भुसभुसल्यासारखे नको देऊस, त्याला झोप लागेपर्यंत दे, मग खेळायला जा श्याम, तुझाच ना तो भाऊ, असे म्हणत आई भांडे वगैरे आवरायला गेली. श्याम दादाच्या पायांवर पाय देत होता. शेवटी त्या श्यामच्या निरअहंकारी दादा झोप लागली. श्यामचा राग मावळला. जसजसा सूर्य अस्तावर जाऊ लागला तस तसा श्यामचा क्रोधही अस्तावर जाऊ लागला. रात्रीचे जेवणे झाले. सारे अंगणात बसलेले होते. अंगणात दिव्याची जरूरत नव्हती. सुंदर चांदणे पडलेले होते. श्यामच्या दादाच्या मनासारखे निर्मळ चांदणे पडलेले होते. पुरुषोत्तम, बाबुल्या, दादा, श्याम सारे बसले होते. आई, दुर्वांच्या आजी सुद्धा बसल्या होत्या. शेजारच्या जानकी बहिणी सुद्धा आल्या होत्या. श्याम आईला म्हणाला, आई, तू ते गाणे म्हणतेस ना ग अभिमन्यूचे, पडला अभिमन्यू वीर रणी, चक्रव्यूह रचला द्रोणांनी, ते म्हणतेस का? आजी छानदार गाणे म्हणणार आहे. म्हणा ना हो, तुम्ही ते म्हणतात चिंधीचं गाणं मी पुष्कळ दिवसात ऐकलं नाही. आईने आधीच सांगितले. आजीचा आवाज गोड होता. आजी योग्य तो देऊन हात वगैरे हलवून गाणे म्हणे, विषयाशी एकरूप होऊन गाणे म्हणे. आजी गाणे म्हणू लागली. भर जरी ग पितांबर दिला काढून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठी बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, बोट श्री हरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंधी लवकर देई. सुभद्रा बोलली शालू मी पैठणी, फाडून का देऊ चिंधी तुम्हासी मी. पाठीची बहीण झाली वैरीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. आजीने गाणे इतके भावपूर्ण म्हटले की श्याम तल्लीन होऊन गेला होता. गाणे झाले. आईने श्यामला विचारले, श्याम आवडले की नाही रे गाणे? ऐकलेस की नाही नीट? श्यामने आईचा हेतू ओळखला व त्याने आईला विचारले, आई तू हे गाणे आजीला का म्हणायला लावलेस ते मी ओळखू का? ओळख बरं, तू का मनगोड आहेस? आई म्हणाली. श्याम म्हणाला, आज सकाळी मी दादाला कांदेपाक खाऊ देत नव्हतो, दुपारी त्याच्या पाण्यावर पाय देत नव्हतो. सुभद्रा सख्खी बहीण असून ती चिंधी देईना, त्याचप्रमाणे मी सख्खा भाऊ असून प्रेम करीत नाही. हे मला तुला दाखवून द्यायचे होते ना? मला लाजवण्यासाठी तू हे गाणे आजीला म्हणायला लावलेस ना? आई म्हणाली, होय श्याम, तुला लाजवण्यासाठी नाही तर तुला प्रेम शिकवण्यासाठी. श्याम दादाजवळ गेला व गदगद स्वरात म्हणाला, दादा आजपासून मी तुला कधीच नाही म्हणणार नाही, तुझ्यावर प्रेम करेल, भक्तीने करेल. माझ्या दुपारच्या वर्तनाबद्दल तू मला क्षमा कर. दादा म्हणाला, रे श्याम, क्षमा आणि विमा कसलीच मागतो? मी दुपारची विसरूनही गेलो. आकाशात ढग क्षणभर असतात, तसा तुझा राग, तुझा मनलहरी स्वभाव मला माहीत आहे. तुझे मन स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे हेही मला माहीत आहे. आई, आम्ही कधी एकमेकास अंतर देणार नाही. क्षणभर भांडलो तरी पुन्हा फिरून मिठी मारू. आई म्हणाली, तुम्ही परस्पर प्रेम करा, त्यात आमचा आनंद, परमेश्वराचा आनंद. धन्यवाद.
उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आवर्जून सांगेल, सब्र का फल मिठा होता. तुम्हाला कंटाळा येतोय जाणवतंय, कारण आज सध्या ऐकून घेण्याची क्षमता आपली कमी झाली. पण या कथाकथनानंतर आणि स्वरचित काव्य वाचनानंतर आपल्याला व्यावसायिक नाटकं पाहायची, बालनाट्य. नाटकाचं नाव आहे म्हावरा गावलाय गो. हा, तर त्या.